नमस्कार माझ्या तमाम शेतकरी बंधू आणि भगिनींनो किंवा माझ्या माय मावल्यांनो, आज जागतिक मुर्दा दिवस म्हणजे आपण आपली खरी जमात ही शेतकऱ्यांची आहे, कबाड कष्ट करणाऱ्यांची आहे आणि ते कबाड कष्ट आपण आपल्या ह्या काळ्या मातीत घेतोय, म्हणजे या मुर्देत घेतोय आणि ह्या मातीतून, ह्या काळ्या मातीतून आपण सोनं पिकवतोय. हे आपल्यासाठी सोनंच आहे. आपल्या शेतात जे काही पीक असेल ते आपलं सोनं आहे. परंतु आपण हंगामी शेतकरी आता झालोय. आपल्याला बारमाही शेती व्हायचंय, बारमाही बारमाही शेतकरी आपल्याला बनायचंय. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की शेतीला शास्वत पाणी, आणि तेच पाणी आपल्याकडे नाहीये, म्हणून आपण मातीतून सोनं पिकू शकत नाही कायमस्वरूपी, किंवा त्याच्यात आपण सातत्य ठेवू शकत नाही. त्यामुळे आज जागतिक मुर्दा दिवसाच्या मी आपल्याला शुभेच्छा न देता ह्या परिसरात जे माझे तमाम शेतकरी आहेत किंवा शेतकरी माय मावले आहे, त्या सर्व शेतकरी बंधू आणि माय मावल्यांना मी आज एक वचन देतोय. ते वचन म्हणजे या परिसरात आपल्या शेतीला, आपल्या काळ्या मातीला जे शाश्वत पाणी लागणार आहे ते पाणी आणण्याची जबाबदारी माझी. त्यासाठी फक्त आपण मला पाठिंबा नकोय, साथ द्या, माझे सहकारी आपण बना. आपण काळ्या मातीला जर शाश्वत पाणी असलं, शेती माती करत असताना जर शाश्वत पाणी आपल्याजवळ असलं तर बारामाही आपण सोनं सतत सातत्य त्याचं सोनं पिकवत राहू. म्हणजे हे जे काय पीक आहे आपण ते घेत राहू. आता तुम्ही बघू शकता आज माझ्या कपाशी पिकामध्ये कापूस वेचणीची दुसरी वेचणी सुरू आहे आणि ही कापूस वेचणी सुरू करत असताना ह्या कापसाला आता बोंड आणि पाते राहिलेले नाही. ही संपूर्ण कपाशी काढून मी दुसरं पीक घेऊ शकतोय, नक्कीच घेऊ शकतो. याच्यामध्ये एक अजून मी पीक घेऊ शकतोय, परंतु माझ्याजवळ पाणी नाही, मीच नाही तर ह्या परिसरातील जवळपास सर्व कपाशी धारक शेतकरी किंवा इतर पीक धारक शेतकरी जे काही असतील त्यांच्याजवळ पाणी नाही, त्याच्यामुळे ते शाश्वत पीक घेऊ शकत नाही, दुसरं माती सोनं पिकवू शकत नाही. त्याच्यामुळे त्यांची सामाजिक आणि आर्थिक विटंबना होते, कुचंबना होते आणि ती आर्थिक विटंबना, ती सा सामाजिक विटंबना आपल्याला टाळण्यासाठी आपल्याला फक्त गरज आहे शाश्वत पाण्याची. आणि आपण ते लवकरात लवकर आपण जेव्हा एकत्र येऊ, एकसंघ होऊ, संघटित होऊ आणि सर्वांनी मिळून एक जर लढा उभा करू तेव्हाच आपण ते पाणी आणू शकतो. त्यासाठी मी पुढाकार घेतोय, त्यासाठी आपण मला नक्कीच साथ द्याल एवढीच आजच्या व्हिडिओमधून विनंती करतो आणि थांबतो. ऋणाई सदैव आपल्या आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद.